हा,
ते पण मम्मा खोलून. ते पण
मी येऊ का बसायला इथे?
ए
काय आहे?
बावली.
बाहुली, सईची आवडती बाहुली. बाहुला आहे, बाहुला सई. तो मस्त वाजतो ना.
बावला.
सगळ्या गिफ्टपेक्षा हेच आवडतं का ग? डॉल आमच्या सईची फेवरेट आहे. आणि हे एक गिफ्ट झालं त्यांचं.
आता मी आता फोडू का?
आणि हा नाही, दरवाजा उघड बरं. हे सौरभ भाऊ यांनी दिलेलं गिफ्ट सईच्या आवडीचं.
ए चिमणी.
आले का? <laughs> बसा बसा बसा. ए पाहू ना आपण हे करू. इथं बस, इथं बस, इथं बस.
देऊ का? चला मित्रा.
<laughs> चला हाय. तर दुपारी व्हिडिओला स्टार्ट केले होते गिफ्ट बघायला, कारण आमच्या सईला खूपच उत्सुकता आहे, पण एकदम वेट केलेला आहे तिने. मी म्हणते ना व्हिडिओ काढायचा आहे, तोपर्यंत तिने एक एखादा हे हे तर मीच खोललंय, मलाच बघण्याची खूप उत्साह होता. नको ना. <laughs> हे बघितलं ना, तर हे गिफ्ट बघितलं तुम्ही, पहिली बाहुली. आणि तिच्या सगळ्यात आवडीचं गिफ्ट कोणतं आहे? <laughs> पांडा आहे ना. थांब आपण खोलू, थांब थांब, सगळे खोलायचे अगोदर सगळ्या ताईंशी बोलून घे. चला तर डेकोरेशनही खूप छान होतं, तुम्हा सगळ्यांना खरंच खूप आवडलं. आणि सईला आहे ना आपल्या टेडी बिअर घ्यायचं होतं. मला आहे ना ती म्हणायची मोठा पांडा आण, मोठा पांडा आण. मग हे आम्ही सईच्या पप्पांनी ना आम्ही आम्ही असे चार गिफ्ट दिले ना, त्यामध्ये सगळ्यात फेवरेट सईचं पहिलं गिफ्ट म्हणजे पांडा. पहिले तिने पांडाच बघितला हो ना बाळा, आवडलं ना?
तो मान ती बावली बावली तोडून घेतली होती तिथून.
आणि बऱ्याच ताईंनी विचारलं सिन्नरच्या दुकानातून आणि हे ऑनलाईन.
ती बावली तिथून घेत होती तिथूनच का?
हा, आणि हा पांड्याची प्राइस बऱ्याच ताईंनी विचारली मला. आणि खरंच म्हणजे तुम्ही पण घेऊ शकता, एकदम सॉफ्ट आहे आणि क्वालिटी पण खूप छान भेटली. फ्लिपकार्टवरून घेतलेलं होतं मी. बऱ्याच ताईंनी विचारलं, म्हटलं जरा सगळ्यांसाठी सांगून देऊ. आणि प्राइस पण काही जास्त नव्हती, चारशे पंच्याण्णव रुपये होती, म्हणजे पाचशे रुपये धरून चला चारशे पंच्याण्णव रुपये होती याची प्राइस. आणि एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे किमतीच्या मानाने एक नंबर आहे पांडा, भारी आहे ना सई? आमच्या सईचा
घास आहे घास हात.
आता सईच्या मागं बसणार आहे तो असा. बस रे,
जिक जिक जिक.
बसून घे इथं.
त्याला उशाला देईल.
हम्म. आणि त्यानंतर मग हे ही एक डॉल, आपल्या सईला डॉल खूप आवडतात, सगळ्या ताईंना माहिती, खूप कुठेही असली की सोबत. मग एक ही घेतलेली आहे. आणि आता यामध्ये काय आहे?
मी खाणार आहे, माझा बर्थडे ना मग.
तुझे बर्थडे मग तू खोलणार का? ओके.
आता हे थोडं पाहुणे नाही येणार ना.
नाही, एक खोलल्या पाहुणे नाही येणार, नाही येणार पाहुणे. सर दुपारी ना पाहुणे आले होते ना, त्यामुळे मग व्हिडिओ नाही केला. मला म्हणते अगं गिफ्ट खोलायचे होते.
थांब मी काढते.
अगं तुला वेळ लागेल, मी खोलते, तू दुसरं खोल, चल मी हे खोलते, तू दुसरं खोल.
म्हणजे तुम्ही पण तुमच्या मुलांना कोणाला बर्थडे गिफ्ट द्यायचं असेल तुम्ही देऊ शकता. तसे छान छान मस्त गिफ्ट आहे.
कोणाला बी.
बापरे, सई तर खूप फास्ट आहे, खूप फास्ट आहे. आणि हे बघा, तर तिच्या मामाने आणि मामीने हे दुसरं गिफ्ट आहे. आता हे खूप ट्रेंड चालू आहे ना हे हेडफोनची, आणि आता थंडीसाठी तर खूप छान आहे. अशी घालून दाखव सई आणि करून दाखव सगळ्या मावशींना कसं आहे. हे बघा कसं ग, कर ना अशी करावे असं तुला हवे असं. हे बघा
मला दादते.
किती भारी वाजतं ना. आणि बघा हे आहे ग त्यांचं सेकंड गिफ्ट.
नको ना.
हेडफोन कितीचे होते काय माहिती, त्यांनीच घेतलेले ते.
चारशे हजार.
चारशे हजार, बापरे.
आपण तिथून जात होता तिथून.
आणि तिला त्यांनी परी फ्रॉक बघितला तर पण सई म्हणते हे जागा फगा फ्रॉक मला घेऊ नका. मग सईसाठी जीन्स घेतलेली आहे, खूप छान क्वालिटी आहे जीन्सची पण मस्त आहे. आणि ही जीन्स, आणि आता थंडी आहे ना मग त्यांनी ना स्वेटर टी शर्ट घेतलेले. हे बघा टी शर्टचा कलर पण खूप सुंदर आहे, ग्रे.
मामा बंद पाय ना, बंद पाय ना.
ए बाबा माझ्या सई नको येऊ. आणि हे बघा छान मस्त टी शर्ट आहे, स्वेट शर्ट. आणि असं हे तिचं तिसरं गिफ्ट.
असं असं बी मम्मी असं बी करू शकतो.
असं पण करू शकतो हो का.
शेप बी करू शकतो. शेप.
आणि हे ना असं स्कूलला घालून घेत घेतले त्यांनी त्या जीन्सवर.
मम्मी हे दोनच दीप राहिले.
हो. आणि हे पण त्यांचे असे चार गिफ्ट तिच्या मामा मामीने पाठ दिले तिला. हे घ्यायला आपली सई बाई गेली होती, तिला काही हे सरप्राईज नव्हतं, हे आपण पॅकिंग केलेली होती. हो ना बाळा?
एक सोडलं आता.
थांब ना बाळा. तर चला, तर हे त्यांचं चौथं गिफ्ट शूज आहे, खूप छान आहे. आणि आपली सई घालून गेली होती स्कूलला आज मस्त.
मम्मा
हो थांब ना, हे बघ, हे एक हे आमचं गिफ्ट आहे एक.
मी फोडणार आहे माझा बर्थडे म्हणून.
तुझा बर्थडे म्हणून तुला वेळ लावशील.
काय
हे आमचं चौथं गिफ्ट आहे, छान आहे, तुम्हाला दाखवते.
तोंडाला जायचा
मनी बँक,
म्हणजे
छोटीशी मनी बँक, आणि ही फक्त एकशे चोपन्न रुपयाची आहे. म्हटलं चला चार गिफ्टमध्ये सही नाही याच्यामध्ये पैसे साचवेल. आणि यावर्षी म्हणजे याच्यात आहे ना किती दहा हजार आपण जमवू शकतो असे पण म्हणजे अंक आहे. तुम्हाला मी जवळून दाखवेल. आणि इथे पण मुलांना तर छान आहे छोट्या मुलांसाठी. हे बघा छोटीशी मनी बँक तिच्यासाठी मागवली होती. आवडली? आवडली? हे तुला माहितीच नव्हतं.
पैसे पैसे कोणून टाके
पैसे इथून टाकायचे, इथून कॉईन टाकायचे, इथून नोट टाकायच्या.
इथून.
ओके चला, सईला भरपूर काय आलेलं आहे, आपण सगळं बघणार आहोत.
माझा भाऊ
नको ना बाई.
चल मी दादाची तानाला.
बापरे बापरे. चला तर हा ड्रेस आहे सईच्या आतून घेतलेला, हो ना सई? ड्रेस खूप छान आहे, कलर पण बघा किती सुंदर आहे. आणि सईने हा कलर म्हणजे सईकडे कलर पण नव्हता. घागरा आहे, खूप मस्त पॅटर्न आहे. हे बघा खूप छान आहे. हे कोणी घेतलं सई? सईच्या आतूनी. हे बघा मस्त आहे, खूप छान आहे ड्रेस, आम्हाला सगळ्यांना खूप आवडला आणि स्पेशली आपल्या सईला पण खूप आवडला, कारण त्यावरती दुपट्टा आहे. हे बघा त्यावरचं ब्लाऊज आहे, खूप छान आहे, मस्त असं आहे ना जरीचं काम केलं आहे ड्रेसवर, खूप मस्त ड्रेस आहे. आणि हे बघा ह्या दुपट्टा आहे त्यावरती छोट्या मुलींना. आणि असं तिला आहे ना जास्त नेटचा आवडत नाही ना, आणि हा नेटचा नाही आहे, आपली नेटची ओढणी आहे, पण दुपट्टा काय मुलांना दुपट्टा खूपच आवडतो. तर ड्रेस पण खूप छान आहे. आणि चला पुढचं मी दाखवते. हा आहे अंशूच्या मम्मीने घेतलेला ड्रेस. हा तर सईचा एकदम फेवरेट असणार आहे, कारण सईला असे फ्रॉक खूप आवडतात, हो ना बाळा? हे बघा सईकडे तो पिंक कलरचा फ्रॉक आहे ना,
आयुषच्या मापाचाच.
नाही का अंशूच्या साईजचा नाही, सई तुझ्या साईजचा आणलाय त्यांनी. तर हा आहे ना सई, त्यांना माहिती आहे सईची चॉईस कशी आहे, त्याच्यामुळं ती ना जास्त सगळ्यांचे घालत नाही ना, त्यामुळे तिच्या तिच्याकडे आहे असं पिंक कलरचा, बऱ्याच ताईंनी बघितलं असेल. तर अर्चना मामींनी केलेला आहे गिफ्ट, हा खूप सुंदर आहे. तुला आवडला? हा अगं नको ना रडू त्याला, रडू नको ना बाई त्याला.
दादा
हा ड्रेस आवडला का तुला?
हा
त्या अंशूची मम्मी व्हिडिओ बघते, त्यांना म्हणा thank you, मला खूप आवडला.
thank you. मला खूप आवडला.
आणि हे पण ओपन केलं होतं, कारण हे थांब ना, हे ओपन आपल्या सईने केलं होतं, कारण हे तिच्या फेवरेट मावशांनी दिलेलं गिफ्ट आहे.
रडू का मी? मी खोटे माझ्या मावश्या मला आवडत्या.
तुझ्या मावश्या तुला आवडतात बघ बाई. हो बापरे काय आहे, मला दाखवते सगळे त्यांना, बॉक्स दाखवते ना.
मॅगी मॅगी पाय
हे बघा L E D pencil writing table आहे. हे बघा खूप छान आहे. आणि हे ओपन केलं होतं, बाकीचे ओपन करायला काही म्हटली नाही, पण हे तिला करायचं होतं. खूप मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आहे. सगळ्या ताईंना दाखव, सगळ्या ताईंना दाखव, म्हणा माझ्या मावशीने घेतलेलं आहे.
माझ्या मावशीने घेतलं.
त्याच्यावर एक काढून दाखव सगळ्या ताईंना.
पेन्सिल कुठे?
तू याची पेन्सिल कुठे टाकली मी तुला विचारणार होते, कुठे टाकली मला सांग.
कुठे तुझं?
सगळ्या ताईंना एक काढून दाखव ना, याच्यावर हाताने काढ, हाताने पण येतं असं असं काढून दाखव. चल त्याची पेन्सिल कुठे टाकली मला सांग तू. हे बघा आपली सई खूप हुशार झाली, तिने काढलेलं आहे.
किचन सेटमध्ये.
किचन सेटमध्ये आहे का? तर ही एल ई डीची त्यांनी ना हे पाठवलेले आहे, हे दिलं आणि खूप छान आहे. सईला तर खूप आवडलेलं आहे. हे तिच्या मावशीने दिले त्यांनी तिच्यासाठी. आणि हे आमचं तिसरं गिफ्ट.
आणि मध्ये.
तुझे काढ ना किचन सेट. पप्पांनी घेतलंय. आणि बघा हे आहे ब्युटिफुल गर्लचं ड्रीम सूट. तर हे आहे, हे ना मी ऑनलाईन नाही, आमच्या तिथल्या एका ब-, म्हणजे शॉपमधून आहे. तर तिथे ना गिफ्ट शॉप होतं, तिथून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना सगळं खेळणी आहे. आपली सईला मेकअप करायला खूप आवडतो, मग ना मेकअपच्याच पण त्या खेळण्यांमध्ये आहे या वस्तू ह्या घेतलेल्या आहे. हे पण किती दोनशे रुपयाचं आहे वाटतं, दोनशे रुपयाचंच I think. अशा चार वस्तू घेतलेल्या आहे. आणि टेडी आणि किचन सेट आपण ऑनलाईन मागितलेलं आहे. मी ऑनलाईन हा हे पण मागितले ऑनलाईन. हे ना मी मिशो ॲपवरून मागितलेलं आहे. हे सिन्नरमधून घेतले, हे फ्लिपकार्टवरून. आणि हे किचन सेट पण फ्लिपकार्टवरून. किचन सेट आहे ना, जेव्हा आम्ही सेट करू ना तेव्हा दाखवेल तुम्हाला. आता बॉक्स दाखवते कसं आहे. आपल्या सईने तर सगळं किचन सेटचा पसारा काढला आहे. आणि किचन सेट पण तिच्या पप्पांनी मागितला, तो आम्हाला किती पाचशे का साडेपाचशे रुपयाला पडला. पण खूप छान क्वालिटी, एक नंबर भेटली. बघू सई, मी बॉक्स काढते.
सापडली पेन्सिल. पाटी सापडली.
हे बघा, तर ह्या बॉक्स आहे ना, मला बघू दे ना त्या मावशीनं दा-, हा तू इकडं होय ना, हा मला मावशीनं दाखवू द्या किचन सेट.
ही दोन पेनी वाटायचो.
हे बघा, तर असं आहे ना, हा किचन सेट असा उभा केला जातो. तर तिचे पप्पा आल्यानंतर जेव्हा आम्ही तो सेटअप करू ना तर तुम्हाला दाखवेल. कारण सगळ्यांच्या म्हणजे काही आपल्या घरात छोट्या मुली असतील त्यांनाही गिफ्ट द्यायला एक नंबर आहे, मुली खुश होतात. किचन सेट खूप भारी आहे. आणि याच्यात किचनचं आहे ना, म्हणजे इथे ना म्हणजे नळामधून पाणी वगैरे पण पडतं, त्याला सेल आहे, सेल टाकल्यानंतर गॅसचा पण आवाज येतो, असं एक दोन गॅस सिस्टीम आहे त्याला. तर सगळं काय म्हणजे सेल आहे त्याला, सेलवर चालतं. खूप छान आहे किचन सेट. आणि हा किचन सेट पण आम्हाला आहे ना पाचशे का साडेपाचशे रुपयाला बसलेला आहे. खूप छान आहे मग पण तो. आणि म्हणजे ना छोटीशी आमची ना हे आपण लिहू शकतो कोणतीच मे हे थोडासा. आणि त्यानंतर पाणी पण पडतं, त्यानंतर गॅसचा आवाज येतो, त्यानंतर जेव्हा पाणी उकळतं ना त्याचा म्हणजे थोडासा आवाज येतो त्याला आहे सिस्टीम. मी तुम्हाला दाखवते.
पाणी येतं.
हो खरोखरच बा, हे गॅस आहे हा. आणि इथे ना त्याला बटणं वगैरे, इथे सेल टाकण्याची जागा आहे त्याची, आणि असं उभा करतो. आता मला तर नाही जमणार ते. <laughs> त्या दिवशी सौरभ मामाने करून दिलं होतं तिचे थोडंसं, आणि तिचे पप्पा बोलले की मी ना उद्या करतो असं म्हटले. सगळ्यांना ताईंना दाखवलं का त्यानंतर तुम्ही एकदा म्हणजे करून दाखवा मला. आणि कसं ती लपची पण खेळेल व्यवस्थित. एकदा आपण लहान मुलांना सांगितलं ना, लहान मुलं व्यवस्थित करतात. लहान मुलांना आपल्यापेक्षा चांगलं समजतं कुठे काय जॉईन करायचं, कुठे काय जॉईन करायचं. मला आता काही जाऊ द्या. हो ना सई? हां दाखवता येईल ना सगळ्या. आपले सई खूप अभ्यास करायला लागले. टीचर पण म्हणतात सईला की सई खूप गुड गर्ल झाली आहे, तिचे हँडरायटिंग पण खूप सुंदर आहे. हो ना बाळा? आपलं फॅमिली काढ ना, फॅमिलीचं ड्रॉइंग काढ ना.
मला नाही फॅमिली.
तू काढली तुम्ही छोट्या पाटीवर. चला तर बऱ्याच दिवसापासून आपल्या गप्पा पण राहिल्या होत्या. आणि कसे वाटले आपले गिफ्ट? आणि बऱ्याच त्यांनी गडवाल साडी पण बघितली काल लाईव्ह आला. तर उद्या म्हणजे आता हा व्हिडिओ तर उद्या येणार आहे, आज काय लाईव्ह नाही होणार. नंतर कोणता शुक्रवारी पुन्हा आपला लाईव्ह येईलच. टायमिंग आहे ना फिक्स नसतो लाईव्हचा, कारण म्हणजे माझं काम आणि लाईव्हचा टाईम असं दोन्ही ॲडजस्ट, जसं मला ॲडजस्ट होतं तसं मी लाईव्ह करायला जात असते. आणि आपल्या खूप खूप छान मस्त असे व्हरायटी म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या येणार आहे, खूप छान येणार असं म्हणजे डेली यूज, पार्टी वेअर. आता सगळीकडे लग्न सराई सुरू झाली. आता म्हणजे आपले तुळशीचं लग्न झाल्यानंतर लग्न सराई सुरूच होते ना, आणि सगळीकडे लग्न बऱ्याच त्यांचे कॉल येतात, आहेरासाठी पन्नास साड्या पाहिजे, पंचवीस साड्या पाहिजे, नवरीच्या आईसाठी भरपूर काही येत असतात. तर चला, तर आपला तुमचा सगळ्यांचा सपोर्ट तर असतोच, तर असंच कायम असू द्या. आणि सईबाईला खूप सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आणि आम्ही रील वगैरे टाकले, त्याला पण खूप छान तुमचं म्हणजे प्रेम भेटलं. असंच प्रेम नेहमी असू द्या तुमचं आमच्यावर. आणि आपली सई सगळ्यांना thank you म्हणणार आहे, सगळ्या मावशींना आजींना thank you म्हण, वरती बघून म्हण ना, तू खूप आवडते सगळ्यांना सई,
Thank you.
सगळ्यांना हाय कर बरं. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर ज्या काही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट. सगळ्यांना गुड नाईट बोल ना.
Good night, मैत्रिणींनो. आयुष्य
<laughs> नाही मावशींनो आजींनो पण म्हण ना.
माणसूनो.
हां मावशींनो, आजी, सगळ्या आजींना, सगळ्या मावशींना असं बोल, बोल ना.
न
तू गुड गर्ल आहे ना, मग बोल ना. बाय बाय, बाय बाय तर कर,
आजच्या व्हिडिओला
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि नवीन दिसल्याला शेअर करा.
<laughs>
Bye bye.